एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे काही उमेदवारी अर्ज आहेत हे दाखल करण्याची शेवटची तारीख असतानाच तासगाव नगर परिषदेमध्ये एक राजकीय भूकंप झालेला आहे. यामध्ये माजी नगराध्यक्ष अमोल शिंदे यांच्या पत्नी रुपाली शिंदे यांनी जो काही अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता तो आज अखेर माघार घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा माजी नगर अध्यक्ष अमोल शिंदे आणि आमदार रोहित पाटील यांच्यामध्ये जो काही नाराजीचं नाट्यक्रम सुरू होतं हा पूर्णपणे पूर्णविराम मिळालेला दिसून येतोय आणि मोठ्या ताकदीनं या ठिकाणी आमदार रोहित पाटील यांच्या गटासोबत आता अमोल शिंदे हे असणार आहेत असं सुद्धा या ठिकाणी दिसून येत आहे. सध्या बघितलं तर उद्या एकवीस तारीख आहे आणि एकवीस तारीख ही अंतरिम तारीख आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आणि या सर्व गोष्टींमुळे आता नगराध्यक्ष पदाचा जो काही महिला उमेदवार आहेत यामध्ये नगराध्यक्ष पदाच्या चेहऱ्यावरती सुद्धा आता एक विशिष्ट प्रकारचा फोकस सध्या निर्माण होत आहे, जो तासगावच्या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये सध्या एक प्रामुख्यानं बघितला जाणारा हा फोकस आहे. आणि यामध्ये जे काही अंतरिम नगराध्यक्ष पदासाठी जे अर्ज महत्त्वाचे आहेत हे सुद्धा आपण या ठिकाणी बघून घेऊयात. कोणत्या पक्षातून कोणते महिला उमेदवारांचे अर्ज सध्या आज अखेर वीस तारखेपर्यंत आहे. तर या ठिकाणी थेट नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षाकडून चव्हाण विद्यासागर या थेट नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे. पाटील ज्योती अजय कुमार यांनी सुद्धा घड्याळ या चिन्हावरून ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर पाटील विजया बाबासो संजय काका पाटील यांच्या गटाकडून अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर पाटील स्मिता महादेव यांनी सुद्धा अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर रुपाली अमोल शिंदे यांनी सुद्धा अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु आता आज अखेर त्यांनी हा अर्ज माघार घेतलेला आहे. चव्हाण रंजना अंकुश यांनी सुद्धा मशाल चिन्हावरती थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर सावंत वासंती बाळासो यांनी सुद्धा तुतारी या चिन्हावरती थेट नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरलेला आहे. तर अवघे काही तास राहिलेले आहेत आणि काही तासातच आपल्याला जो काही फायनल रिझल्ट आहे हा सुद्धा बघायला मिळेल आणि बावीस तारखेला जी काही फायनल लिस्ट लागेल यामध्येच आपल्याला जे प्रमुख उमेदवार आहेत, महिला उमेदवार असतील ज्या थेट नगराध्यक्ष पदासाठी असतील किंवा नगरसेवकांसाठी सुद्धा पुरुष मंडळी असतील, या सर्व उमेदवारांची जी काही फिक्स यादी आहे ही सुद्धा आपल्याला बावीस तारखेला बघायला मिळेल. परंतु आता अवघा काही तासांचा वेळ राहिलेला आहे आणि यामध्ये आता एकवीस तारखेपर्यंत कोणते फेरबदल होतात जे काही थेट नगर अध्यक्षपदाच्या उमेदवारीमध्ये हे सुद्धा बघावं लागेल.